काय झालं, भीती वाटते? पुढे कसं जायचं हे कळत नाही? मग आता मन लावून शांत चित्ताने मी जे सांगतोय ते ऐक. अरे, ही भीतीच तुझे खरे सामर्थ्य नष्ट करते आणि हे तुझ्या कळत नकळत होतं. तू एखादी नवीन गोष्ट अथवा काम हाती घेतोस, पण ते सत्कारणी लागत नाही म्हणून रडत बसतोस. पण तसं का होतं याचा कधी विचार केलास? कार्याची जाणीव व्हायला भीती ही अल्प प्रमाणात असावी, पण तू ह्याच भीतीला अवास्तव प्राधान्य देतोस आणि नको त्या गोष्टी ओढवून घेतोस. मला सांग, आज झाड लावल्यावर उद्या फळं येतील का रे? नाही ना. तसंच तू नवं काम, नवा व्यवसाय अथवा नवं नातं जोडताना होतं बघ. वेळ ही कर्माची गुरुकिल्ली आहे. गोष्टींना वेळ द्यायला शिक. आज व्यवसाय सुरू केलास तर स्वतःच्या निर्णयावर विश्वास ठेव. त्यात पडझड होईल, पण थांबायचं नाही. तो व्यवसाय सुरू करताना तू पाहिलेलं स्वप्न आठव आणि मार्गक्रमण कायम करत राहा. दोन दिवसांच्या मेहनतीपेक्षा दर दिवसाच्या सातत्यावर विश्वास ठेव. रोज नवीन गोष्ट आत्मसात कर आणि तुझं काम अथवा तू जोडत असलेलं नवं नातं अधिक दृढ कसं होऊ शकतं त्यावर प्रामाणिक राहा. आणि मग बघ, तुझ्या झोळीत यश प्रदान करायला मी आहेच. निष्ठेने काम कर आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.